अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पापमोचनी एकादशी म्हणजेच या दिवशी आपण जेव्हा विष्णूंची पूजा करतो तर त्याच वेळेस चतुर्भुज विष्णू अवतारी यांची पूजा आपण कशी करावी आणि ह्याचे महत्त्व काय आहे. तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सनातन धर्मात वेद आणि पुराणांना अत्यंत महत्त्व आहे. भविष्योत्तर पुराणात पापमोचनी एकादशीचे तपशिला शीलवर वर्णन केलेले आहे. हिंदू धर्मानुसार जगात असा एकही प्राणी नाही ज्याने जाणून बुजून किंवा नकळत कोणतेही पाप केले नसेल. दैवी नियमानुसार पापमोचनी एकादशीचे व्रत केल्यास पापाची शिक्षा टळते. पापापासून मुक्ती आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत अत्यंत आवश्यक आहे. पुराणानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी पापमोचनी एकादशी म्हणजेच पापाचा नाश करणारी. यंदा हे व्रत सोमवार अठ्ठावीस मार्च दोन हजार बावीस रोजी आलेलं आहे. या व्रतामध्ये भगवान विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा केली जाते. एकादशी तिथीचे जागरण अनेक पटींनी फल देते. त्यामुळे रात्रीही उपवास राहून भजन कीर्तन करताना जागरण करावे. ज्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास आहे किंवा ज्यांना चुकीच्या कामांपासून दूर राहायचे आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. ज्या बंधू भगिनींनी गरिबी आणि दुःख थांबवण्याचे नाव घेत नाही त्यांनीही हे व्रत न नक्कीच करावे, जेणेकरून जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. एकादशीच्या एक दिवस आधी सूर्यास्तानंतर तुम्हाला कुठलेही प्रकारचे अन्न घ्यायचे नाही आहे आणि जरी घेतले तरी हरकत नाही, पण सकाळी स्नान करून नंतर व्रत करायचे आहे. यानंतर भगवान विष्णूसमोर धूपदीप लावायचा आहे. विष्णूला चंदनाचा टिळक लावून फुले, सात मोती प्रसाद अर्पण करायचा आहे. यानंतर विष्णूची आरती करून व्रताची कथा वाचायची आहे. व्रताची जी कथा आहे याचा व्हिडिओसुद्धा मी मागच्या कालच्या दिवशी टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. दिवसभर भगवान विष्णूचे तुम्हाला ध्यान करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा या याचा जप तुम्हाला दिवसभर करायचा आहे. दिवसभरात तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, नामावली किंवा व्यंकटेश स्तोत्र काहीही विष्णू विष्णू ची जे विष्णूंची जी सेवा आहे ती कुठलीही सेवा तुम्ही या दिवशी करू शकता.
त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन एक दिवा, तुपाचा दिवा तुम्हाला पंतीमध्ये हा दिवा लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला एक लोटा पाणी तिथे टाकायचं आहे. लक पिंपळाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तिथे तुम्ही असं केल्यास तुमची मनोकामना सुद्धा पूर्ण होईल, त्याचबरोबर तुमच्या पापांपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळेल. दुसऱ्या दिवशी द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना किंवा गरिबांना भोजन द्यायचे आहे. जर जरी तुम्हाला कोणी ब्राह्मण किंवा कोणी गरीब नाही जरी भेटले तरी कमीत कमी दोन लहान मुलांना जेवण घालायचे आहे, त्यांना दानदक्षिणा द्यायची आहे. अथवा विष्णूंच्या मंदिरात जाऊन तिथे बाहेर तुम्हाला गोरगरीब नक्कीच दिसतील, त्यांना काही ना काही खायला किंवा त्यांना अन्नदान नक्कीच करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वतः भोजन करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या उपवासाची समाप्ती करायची आहे. अन्नदान केल्याशिवाय तुम्हाला भोजन करायचे नाही, तर त्यासाठी तुम्हाला एवढी जी छोटीशी प्रती आहे, छोटीशी जी पद्धत आहे ही नक्कीच करायची आहे. खूप सोपी आहे. संध्याकाळी देवांचं दर्शन घेऊन तिथे अन्नदान करून तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुम्ही जर का पापमोचनी एकादशी नक्कीच केली तर तुम्हाला भरपूर लाभ होतील आणि तुमच्या सर्व पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर का हे व्रत केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. असेच अजून बऱ्याच पद्धतीचे व्रत वैकल्य याच्या भरपूर माहितीचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यासाठी तुम्हाला जर काही व्हिडिओ असे बघायला किंवा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला आहे हे मला कळण्यासाठी श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त अथवा वासुदेवाय नमः असं लिहून तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. भेटूया परत एक छानशा व्हिडिओमध्ये. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.